मित्रांनो मित्रांनो
अरे काय झालं तुला?
काय?
आईचं म्हणणं काय आहे, मी आहे तोपर्यंत कामवाली ठेवणार नाही, म्हणजे आई कामं करेल असं आहे ना आई?
ए शाणे,
मुलाच्या केसाला तर दररोज लावतात तेल.
मग आता बाई लेक आहे माझा, तुला नाही लावत तेल, तुला नाही मागं लावलं.
भडकले भडकले. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? प्रतिभा बेटा उठून बसा, उठून बसा, उठून बसा. Very good. तर मित्रांनो असा विषय असा झाला, सांगायचा नव्हता विषय पण सांगतोय तुम्हाला मी.
बोला.
इथे माझा आहे ना वन साईड एवढं असं डोकं दुखतं इथे, म्हणजे पंधरा वीस दिवसांना असं दुखत राहतं डोकं, कारण मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे का काय माहीत नाही, पण गोळी खाल्ल्यावर व्यवस्थित होतं. पण गोळी खाल्लीच्या नंतर पण दुखतं, मग आईला डोकं दाबायला सांगतो असं. तर आई खूप छान असा मालिश करते आणि त्याच्यानंतर आई मालिश करत होती. मालिश करता करता प्रतिभा इथून दरवाजाच्या इथून आली, अशी गोल फिरून तिथे अशी जशी आता पडलेली तशी पडली होती, झोपली होती. आणि हळूच म्हणजे गोड आवाजामध्ये आईला काय बोलते, ए बेटा थांब, गोड आवाजामध्ये आईला बोलते, ओ आई माझ्या पण केसाला तेल लावा ना. <laughs> आई काय बोललीस मग तू तिला?
हो, माझा मालिश करायला टाकून तुझा मालिश करू मी? अगं केला असता, पण एखादी बोलते आई द्या तुमचं मी हात दाबते जरा, काम पण करता. बोलतेस कधी दाबायला सांगितलं का नुसते खवाट्याने अशी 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 लागते. मी
म्हणजे वरच्यावर अशी,
हे बघ, असं असं दाबणार ना.
मग आणि मी मी जरी तुझा मा असं अंग दाबलं ना आई लय बरं वाटतं, झोपायला लागते.
म्हणजे तू दाबतेस तिची अंग आई?
विचार
काय ग प्रतिभा, आईकडून जर कामं करून घेते का काय तू?
हा, हे बघ, असं असं दाबणार मी.
मग
मग तू पण तिला सांगायचं ना आई.
मग मला असं सांगेल, हे बघ असं दाब.
अरे तिला सांगितलं ना मा एक हे खवाटे नाही खवाटे नाही बघ, असं पण तुला मग लागतो ना, कसं दाबायचं प्यार मोहब्बतने बघ, असं तुला दाबलं कसं कसं वाटतं तुला जर
हा काय ग प्रतिभा? हा बरोबर. हा बरं, आता बरं नाही वाटत जरा, अजून पाच दहा मिनिटात बरं वाटेल.
हा बघ, असं जरी वरच्यावर पाचशे बोटाने असं दाबलं ना पंचाने तर आपल्याला लागत पण नाही.
<laughs> हा बरोबर बरं.
हा मग या खवाट्याने
म्हणजे प्रतिभा काय करते मग आयत्यावर कोयता? आगा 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 नको, आगा नको.
लागतं की नाही तुला?
हा बरोबर.
मग मग त्याशी नाही
काय ग प्रतिभा?
काय नाही.
सांगितलेलं बरं आहे ना.
नाही प्रतिभा एवढ्या प्रेमात तुला बोलली.
माझ्या तरी कसला रोज रोज डोका दुखतोय.
आता पप्पा तुमचीच कमी होती. बघा इथे कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे, चला चला.
कमी होते नाही कमी होते.
जा बाबाकडे जा, बाबाकडे जा, बाबांनी चॉकलेट आणले.
तर मित्रांनो अशी गंमत झाली. मग आई तू फायनली डिसिजन काय घेतलंय तू? प्रतिभाच्या केसांना तेल लावणार आहेस की नाही?
ए बाबा आता मी थकले, आता मला झोपून दे.
काय हो, मुलाच्या केसाला तेल लावलं तुम्ही आणि माझ्या नाही लावणार.
काय काय शे नाव खराब केलंस. मग शेवटी तू असं दाखवलं सासू सासू असते काय काय?
ए बाबा आता नाही राहत, आता मी थकले.
हा
हा, आता मुलाच्या केसाला तर दररोज लावतात तेल.
मग आता बाई लेक आहे माझा, तुला नाही लावत तेल, तुला नाही मागं
हा
भडकले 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 भडक.
लावला तेल मी.
मागे म्हणजे किती झाले, एकदाच लावलं असेल.
पण ना आपण नाही, पण
<laughs> आणि डेली लावतात ते चालतं का? हा
ए बाबा डेली नाही, दोन तीन दिवसांनी एकदा,
हे बघ तू
हा मग
ते पण डोकं दुखल्यावर.
बोललीस आई मला तेल लावून दे, मी लावून दिलं ना, नाही बोलली काय मग?
हा पण तुम्ही पण मला कधी कधी बोलता ना आई तेल लाव, माझी वेणी
बाई ते एकावर एक चट आहे.
ए हट खोटी हट.
बांध. नाही वेणी नाही बांधून देत कधी
काय गाय
काय
तुम्हाला असं म्हणजे असं अशक्तपणा, ए माझे जरा केस विचार वेणी बांधून.
हो हे बघ, केस विचार.
हो तुम्हाला नाही आठवत नाही, व्हिडिओ काढला पाहिजे बाई, खोटं बोलता तुम्ही.
काय गाय किती खोटं बोलते आई तू. हा
हा
काय गाय
हा व्हिडिओ काढला
कारण नाही मग.
आई, प्रतिभाने तुझे केस वगैरे विचारलेत?
पाहिजे. मग
हम्म, विचारली ना मग.
विचारलेत ना? आजारी असताना, आजारी असताना का अशीच नॉर्मल मध्ये?
वेणी पण बांधून नाही नाही नॉर्मल पण.
अरे अशीच रे, वेणी घालायला येत नाही ना कामाला जाताना, जरा
हा
हा
बरोबर वेणीने येत नाही ना, तर केस बिस जरा वेणी कर ग
हा.
नाही हो, संध्याकाळचे तुम्ही बोलले संध्याकाळी.
तेव्हा टाकायचे.
प्रतिभा लय स्वतःची तारीफ करते आई. हा
करून दे रे, चांगलं आहे रे, असं थोडी काय.
हो संध्याकाळी म्हणजे असंच बरं नव्हतं, अंग बिंग सुजलेलं, तेव्हाच आई बोललेली मला, दे माझे केस विचार.
नाही पण तू आता एवढ्या गोड आवाजामध्ये.
नाही रे, पण आजारी पडलं तर केलं पाहिजे ना.
ते थोडी बोलते आजारी नव्हते, म्हणजे असंच तुम्हाला अशक्तपणा आलेलं ना आई,
हा ते नाही करते ना मग.
हा मग तो कधी घडीकमध्ये चांगली असते तर घडीकमध्ये आजारी पडते.
म्हणून तुम्ही बोलले.
माझा काय आजारपणाचा.
तू आजारी नको पडू लेकी, भारी पडतो हो म्हणा आजारी पडल्यावर.
बरोबर आहे.
गपचूप खायचं पियायचं झोपायचं आराम करायचं ते नाही तुला.
आणि तेल लावायचं केसांना.
आणि प्रतिभाच्या पण डोक्यांना तेल लाव आता उद्यापासून हो रोज.
हा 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 लावते हा, लेकाच्या पण लावते, सोनाच्या पण लावते.
आणि तू
उद्या म्हातारी झाली, घरात बसली जागेवर, हातपाय थकले तर कराल ना तुम्ही दोघं जण सेवा?
मग काय करेल ना. काय ग प्रतिभा, नाही करणार तू?
बघा ना, म्हणजे भरोसाच नाही आपल्या दोघांना असं आहे काय बाई.
अगं भरोशाचं नाही,
आता तुम्ही असं बोलता कराल का सेवा, म्हणजे काय बोलायचं?
अगं कराल का नाही बोलली, कराल ना सेवा.
करणार ना, असं थोडी आहे.
मग
अगं तुला आई आता हातपाय दाबायला सांगते तर तू नुसती हा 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 करते.
अहो तेव्हा मग
मग मग
काय आहो काय
आई जाग्यावर असेल ना
बघ बघ
आईच्या गावात.
तेव्हा, हे बा जाग्यावर असेल ना तेव्हा मी
अगं काय.
बघितलं
ना घरामध्ये कामवाली बाई ठेवेल, आईची सेवा मी करणार, घरात
ही बघ.
अच्छा हो हो बघितलं आई.
कामवाली बाई ठेवेल, समजलं ना? आ कारण की एवढा मोठ
अरे बाबा प्रतिभाला किती महिने कामवाली बाई पाहिजे, पण मी आहे तर मला कामवाली ठेवून देणार नाही.
काय ग प्रतिभा?
माझी सासू सासू बोलते मी आहे तोपर्यंत कामवाली ठेवणार नाही, जाऊ दे दोघी पाहिजे काय.
अगं आई, आईचं म्हणणं काय आहे, मी आहे तोपर्यंत कामवाली ठेवणार नाही, म्हणजे आई कामं करेल असं आहे ना आई?
ए शाण्या काय बोललास?
तूच तर बोलली मी आहे तोपर्यंत कामवाली ठेवणार नाही, मी हाय मी कामं करणार असं आहे ना?
हा मग करणार ना, करणार काम.
हा मग
या तीन माणसाची काय कामं करायची आहेत रे?
भडकले.
कुठं दहा माणसं आहेत, दीर आहेत, मग काय नंदा आहेत तर नंदांचा करायला लागतो.
तिला ते तिला सांग, तिला काम नको करायला. मग बसली करून सगळं, आता राहू दे, काय करतेस.
मग
तिला सांग काम करायला. काय ग प्रतिभा?
तुला काम कर, तुला कामवाली पाहिजे बाई. हा
त्याला आम्ही चार चार पोरं सांभाळून कामं केलीत घरची. का आमच्या घरात कोण का बाई काम नोकरनी पोकर होते.
अहो आई तुम्ही स्ट्रॉंग होतात तेव्हा.
मग आता पण स्ट्रॉंगच आहे मी.
हा मग आई बोलते ना मी आहे तोपर्यंत कामाला नाही ठेवणार तर नाही ठेवणार.
मग मग काय,
म्हणजे आई काम करेल असं.
<laughs>
तेव्हा हा बोलते आई, हा बोलते. बापरे प्रतिभा.
ए आवा कोण आला रे, कोण आला?
कोण आला रे? छोटा बच्चा आलाय.
ओ ए बेटा,
माझ्या छोटा बच्चा जरा नरम नरम आहे.
बच्च्याची तब्येत ठीक नाही आहे ना बेटा?
हो, ताप येतोय माझ्या पोराला.
बेटा काय झालं रे तुला?
ताप आलाय.
हे बच्चा, अ बच्चा, बच्चाला काय झालं माझ्या?
बच्चा दादा आहे माझा तो.
अरे हा आता सॉरी, बच्चा आता दादा झालाय, सॉरी हा.
हा दादा आहे ना लेका? हा बोल.
हम्म माई काय फायनल डिसिजन प्रतिभा, कामवाली बाई ठेवायची तुला
ए शाना बन चल.
सध्या तरी नाही ठेवू शकत.
सध्या तरी, म्हणजे नंतर ठेवणार. घे बघ आई, बघितलं
आई सध्या तरी नाही ठेवू शकत.
जाऊ दे बाबा, आपल्या हातपाय चालले तोपर्यंत करायची मदत. बसल्यावर तुम्हाला कामोली ठेवा, काय ठेवा, काय करायचं ते करा. काय कमेंटमध्ये मला सांगा.
हा एसी बघ.
त्याला आम्ही एवढी कामं केली, हे लोक एका पोरामध्ये थकलीत. तरी बोच्याजवळ गाडी आहे, आम्ही तर चालत जायचो, चालत यायचो. मग आम्हाला कोण गाडीने न्यायचा, पोरांना जायचं नायर हॉस्पिटलात घेऊन जायचो पोरांना आम्ही एकटेच. कोण होता आमच्याबरोबर? नवरे होते का भोवरे होते, कोणच नव्हता. घ्यायची प्लास्टिकची पिशवी, फाईल, पोरांना घ्यायचं एका हातात आणि जायचं नायर हॉस्पिटल बसमध्ये. बस नाही भेटलं तर चालत.
बघ प्रतिभा आई.
मग इथं दूध आणायला पण तिला गाडी पाहिजे.
आणि प्रतिभाला इथे दूध आणायला पण गाडी पाहिजे. काय ग प्रतिभा,
अहो आई गाडी, अहो ऐका ना, अहो ऐका ना, पण तुम्ही एवढं सूर लावून बोलणार मग मी पण बोलणार.
काय आहो आई, काय ऐका ना, काय ऐका ना पण
काय
काय
हे बघा, अहो ऐका ना, अहो ऐका ना, ऐका तर गाडी आहे म्हणून तर गाडीने जाते आई.
काय बोलणार सूर लावून? मग तेच ना. अगं चालायला शिका, दोन पावलं चालायला शिका.
जर हो आई चालते ना मी, हे काय
काय चालतेस?
आई बघ मालिश करते तुझा, तरी तू तिला
मग मालिश
आता
बोलते.
करते.
पोरीकडे गेली तर चालत गेली आणि चालत आली मी. मधी रिक्षामध्ये तो दादा भेटला एक,
तुम्हाला बोलली, तुम्हाला बोलली जाऊ का पाठवू का, बोलते नको. मग
दादा भेटला तर दादा बोलला आई बसा, तुम्हाला बघूनच मी गाडी थांबवली. मग मी त्याने बिचारीने इथपर गेटपर्यंत आणून सोडले आतमध्ये. मी आले का मी जाते चालत.
तर विषय असा होता की प्रतिभा तू कशाला आईला बोलली की आई माझ्या डोक्याला तेल लावा म्हणून, एवढा सगळा झाला ना आता.
हम्म. जाऊ दे, विचारलं तर मी आईला माझ्या पण केसांना जरा तेल लावा, तर आई नाही बोलली, जाऊ दे सोडून दे विषय.
काय काय असं नको करू आता. तुझी लेक बोलली असतीस तर काय केलं असतंस ग?
अरे लावले नंतर आता तू काय तेल लावायला सांगितलं? तिने अगोदर सांगितलं तर मी तिला तेल लावलं असता.
हा ते ते आहे बरोबर.
दोघा दोघांना तेल लावत बसू काय?
अहो काय झालं, तेल मालिश चंबी मालिश.
हे प्रतिभा आईचा अंग दाब असं थोडस
हा
नको नको, माझं नको अंग दाबू,
घे घे प्रतिभा घे.
घ्या.
हा व्हेरी घे आता भडकले आई,
नको नको.
पाहिले न मी तुला पाहिले.
प्रतिभा भडकले.
काय दाबते, चल.
आई तुला माझं डोकं दाबायचं नसेल तर तू जा इथून, प्रतिभा डोकं दाबेल माझा. प्रतिभा या बेटा, चल ये य
हा चल, मी चालले.
ओ
य
चल, नाही नाही सोड.
जाऊ नका.
प्रतिभा ये, चल य प्रतिभा आहे, चल.
चल चल, कर जरा नवऱ्याची सेवा कर.
हो आई,
काय ग? आले आले आले.
सेवा करते हो.
कर, मेवा भेटते ना तुला.
बघ आई, तू बोलली ना प्रतिभा डोकं दाबणार नाही, आता तुला माहिती आहे प्रतिभा वीस मिनिटं पूर्ण डोकं दाबत बसेल, पण मला विचारणार नाही बस झाला का नाही. सेम तुझ्यासारखं, तू कशी दाबते डोकं, विचारत नाही मला बस झालं बस झालं. आता बघ प्रतिभा पूर्ण वीस मिनिटं डोकं दाबत बसेल. काय बोलायचं तुला त्याच्यावरती?
अरे दाबलं तर काय मेहरबानी करते, नवऱ्याची सेवा बायकोच करते ना.
हा का, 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 हे शब्द हे शब्द मला नाही आवडले आई तुझे. असं बोल की हो सून माझी खूप छान आहे, बोल.
कैसा लगा?
मित्रांनो मित्रांनो तर मित्रांनो घ्या काळजी, तर मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
अरे काय झालं तुला? जय हिंद, जय
जय हिंद, जय
जय हिंद, जय
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.